हाय फ्रेंड्स, कशा आहात? आपल्या गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलं आहे आणि आता लवकरच गौरीचंही आगमन होणार आहे. तर या गौरीला अगदी झटपट परफेक्ट अगदी चोपून चापून अशी साडी कशी नेसवायची ते आपण पाहणार आहोत आणि तीही फक्त एक साडी पिन आणि एक काटेपिन वापरून आपल्याला नेसवायची आहे. कारण आपण गौरीला आपल्या काठापदराच्या जास्तीत जास्त किमतीच्या साड्या आपण नेसवतो, कारण आपल्याला आपली गौरी अगदी सुंदर सजवायची असते. पण आपण ह्या पण आपण ह्या उंची साड्या नेसवताना अगदी भरपूर काटेपिनाचा वापर करतो आणि ह्याच साड्या जेव्हा आपण नंतर स्वतःला घालण्यासाठी घेतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की भरपूर काटेपिना वापरल्यामुळं आपली साडी अगदी बोचकरल्यासारखी झालेली आहे. अतिप्रमाणात काटेपिना वापरल्यामुळं तिचे धागे ओढल्यासारखे झालेले आहेत. तर आपण आता फक्त दोन पिना म्हणजे एक काटेपिन आणि एक साडी पिन वापरून अगदी परफेक्ट अशी साडी अगदी पाच दहा मिनिटामध्ये कशी नेसवायची ते आपण आता पाहणार आहोत. तर इथे या गौरीला मी साडी जी घातलेली आहे ती घालताना फक्त एक काटेपिन आणि एक मिऱ्याची पिन एवढंच फक्त इथं वापरलेलं आहे. तर ही पहा, अगदी व्यवस्थित चोपून अशी ही साडी बसलेली आहे. म्हणजे अगदीच भरपूर पिना वापरण्याची इथं आपल्याला गरज पडणार नाही. आणि ह्या निऱ्यासुद्धा पहा अगदी व्यवस्थित आलेल्या आहेत आणि भरपूर प्रमाणात ह्या निऱ्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. तर यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथे लोखंडी स्टँड जे आहे त्याला मी असा कपडा गुंडाळून घेतला आहे आणि निऱ्या खोसण्यासाठी ही जागा सोडलेली असते ती फक्त इथं ओपन थोडी मोकळी करून ठेवलेली आहे आणि लोखंडी स्टँडला कपडा गुंडाळला आहे. आता हा जो आहे साडीचा पदर आहे, तर पदर घेण्यासाठी दीड हात आपल्याला पदर इथं सोडायचा आहे. अंदाजे दीड हात मी इथं घेतलेला आहे आणि इथे एक छोटी काटे पिन लावते, नंतर आपल्याला हे काढून टाकायची आहे. फक्त म्हणजे लक्षात यावं की इथपर्यंत आपल्याला मिऱ्या घालायच्या आहेत म्हणून मी इथं काटे पिन लावून घेतलेली आहे. याचप्रमाणे याही बाजूला एक काटे पिन लावायची, ही सुद्धा आपण काढून टाकणार आहोत. फक्त खूण असावी यासाठी इथं मी पिन वापरते. अशा प्रकारे पदर इथं काढून घेतलेला आहे आणि आता आपण साडीच्या खालची बाजूने मिऱ्या घालणार आहोत. ही गोष्ट अगदी लक्षात घ्या, ही साडीची जी आहे तो खालचे काठ आहेत. तर इकडं मी पदराचा भाग सोडून दिला आहे आणि जिथं पिन लावली होती ना तिथून इथं अगदी लहान प्रमाणामध्ये मिऱ्या घालायला मी सुरुवात केलेली आहे. छोट्या छोट्या अशा मिऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत, म्हणजे भरपूर मिऱ्या होतात ह्या.
कोणी निऱ्या म्हणतं, कोणी मिऱ्या म्हणतं, तर मी दोन्ही पण म्हणजे तुमच्या लक्षात येण्यासाठी तर दोन्ही पण पद्धतीने बोलते. खालच्या बाजूने इथं मिऱ्या घालून घेते आणि एवढा भाग जो आहे तो अगदी म्हणजे गुंडाळण्यासाठी आपल्याला सोडायचा आहे. तर या ठिकाणी कपड्याची दोन चिमटे आहेत ते मी इथं बसवते. आता पहिला चिमटा लावलेला जो काढून घ्यायचा आणि परत व्यवस्थित एकदा मिऱ्या हे मी करून घेणार आहे. खाली वर आत बाहेर असं न होऊ देता सर सर्व मिऱ्या जे आहेत ते एक समान करून घ्यायच्यात आपल्याला. लक्षात ठेवा, ही आपल्या साडीची खालचा भाग आहे, जिथं आपण फॉल लावलेला आहे तो भाग आहे हा. आणि आता आपल्याला सर्व मिऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्यात. चिमटा लावलेला भाग मी हातात धरला आहे आणि तुमच्या कोणी मदतीला असेल तर अशा प्रकारे पकडून सुद्धा तुम्ही मिऱ्या व्यवस्थित करून घ्या. या ठिकाणी परत तिथं चिमटे लावलेत मी. जिथं आपल्याला खोसायचं आहे तिथं एक परत एक चिमटा लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्या मिऱ्या घालून झालेल्या आहेत. आणि इथे मी ह्या मिऱ्या ज्या आहे हा स्टँडच्या आतल्या बाजूनं खुसून देते. स्टँडच्या आतमध्ये हात घालून आपल्याला मिऱ्या आतमध्ये ओढायच्यात. आपल्याला हवी तेवढी उंची ठेवायची इथे समोरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने मिऱ्या ओढून घ्यायच्यात. किंवा आपली अगदी बरोबर उंची झालेली आहे. आणि आपण जो गुंडाळण्यासाठी जो भाग सोडला होता ना थोडा साडीचा आत, तर इकडच्या बाजूने मी इथं खुसून देते. तुम्हाला जर खुसायला जमत नसेल तर इथं एक काटेपिन लावून द्या तुम्ही. तर मी इथे फक्त खुसून दिला आहे हा भाग. आणि इथं चिमटे जी लावले होते ते सगळे चिमटे आपल्याला काढून टाकायचे आहेत. काटेपिना पण त्या लावलेल्या काढून टाकायच्या आहेत. आणि आता इथं मी पदर देणार आहे.
तर अगदी घट्ट ओढून असा पदर घ्यायचा आहे, कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही आहे. आणि इथे इथे एक साडी पिन लावायची आपल्याला. मिऱ्या अगदी व्यवस्थित करून घ्यायच्यात. आणि इथे मी मिऱ्याला एक साडी पिन इथे लावून दिली आहे. सर्व पि मिऱ्या ज्या आहेत अगदी व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्यात. आणि आता आपण इथे पदर देणार आहोत. आमच्याकडे गौरीच्या डोक्यावरून पदर देतात, तर मी इथे आता इथे डोक्यावरून पदर देणार आहे. इथे छोट्या छोट्या अशा मिऱ्या घालून घ्यायच्यात पदराला. अशा घड्या अगदी व्यवस्थित घालून घ्यायच्यात, म्हणजे असं फुगल्यासारखं वाटत नाही. मग आपण जेव्हा स्वतःला साडी नेसतो तेव्हा अगदी घट्ट अशी ओढून घेतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथं पदर जे आहे तो पूर्ण ओढून घेऊन बसवायचा आहे, म्हणजे फुगल्यासारखं वाटत नाही. हाताने सर्व प्लेटा व्यवस्थित करायच्यात पदराच्या. इथं मी डोक्यावरून पदर दिलेला आहे आणि मध्यभागी झोळ येऊ नये म्हणून सर्व मिऱ्या मी व्यवस्थित करून घेते इथं प्लेटा. आणि आपण स्वतःला लावतो त्याच पद्धतीने फक्त इथं आता एक मी इथं काटेपिन इथं लावणार आहे पदराला. तर तुम्ही पाहिले असेल, मी खाली मिऱ्याला एक साडी पिन लावली आणि पदराला फक्त एक काटेपिन लावलेली आहे. तरीही साडी पहा किती चोपून बसली आहे. आणि इथं डोक्यावरून पदर द्यायचा आहे. सर्व मिऱ्या आपण व्यवस्थित करून घेतल्यात. आणि हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.